कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मनसेचा तुर्भे विभाग कार्यालयावर मोर्चा, 15 दिवसात प्रश्न सोडवा, मनसेचा इशारा. नागरिक समस्यांनी हैराण, मनसे आक्रमक. पतीच्या खुनाचे गूढ उकलले, नागोठणेत बायकोनेच नवऱ्याला संपवलं, 24 तासात तिन्ही आरोपी अटकेत. आणि माणगावमध्ये अत्याधुनिक रोबोटिक्स लॅब, वरदाताई तटकरे यांच्या नावानं लॅब, विद्यार्थ्यांना मिळणार AI रोबोटिक्सचं ज्ञान. पाहुयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील तुर्भे विभाग कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं बोंबा मारा मोर्चा काढत प्रशासनाचं लक्ष वेधलं. तुर्भे, सानपाडा, जुईनगर आणि वाशी परिसरातील विविध नागरी समस्यांसाठी मनसेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. मनसेचे राज्य प्रवक्ते आणि नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सानपाडा येथील वेस्टर्न कॉलेजपासून निघाला. पाणी आमच्या हक्काचं, भ्रष्ट पालिका अधिकाऱ्यांचे करायचे काय, अशा घोषणांनी मोर्चा परिसर दणाणून गेला होता. ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण आणि लहान मुलांसह मोठ्या संख्येनं नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी मनसेनं प्रशासनाला 15 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. येत्या 15 दिवसांमध्ये नागरिकांचे प्रश्न मार्गी न लागल्यास मनपाच्या तुर्भे विभाग कार्यालयाला टाळे ठोकण्याचा थेट इशारा मनसेनं दिलाय. गजानन काळे यांनी यावेळी प्रशासनावर जोरदार टीका केली. समस्या सुटल्या नाहीत तर पुढील वेळी टाळे मोर्चा काढू असं स्पष्ट केलंय. नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे करणाऱ्या दुर्लक्षाला आता मनसेच्या या इशाऱ्यानंतर काय भूमिका घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नाही, आजचा मोर्चा सक्सेसफुल ठरला की नाही हा नंतरचा आहे, पण आमची बोंब या बहिऱ्या असलेल्या अधिकाऱ्यांच्या कानापर्यंत आज पोहोचलेली आहे. आमचे सर्वच विभागाध्यक्ष, शहर कमिटी आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी आक्रमकपणे तुर्भे असेल, कोपरीगाव असेल, सानपाडा असेल, इथले सगळे प्रश्न जे नागरिकांच्या रोजच्या जगण्याशी निगडीत आहे ते सगळे प्रश्न आज तीव्रतेने मांडलेत, आक्रमकपणे मांडलेले आहेत. काही प्रश्नांना तात्काळ त्यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे की हे आज आणि उद्यापासूनच हे प्रश्न सुटायला मदत होईल. ज्या प्रश्नांसाठी वेळ लागणार आहे तो पुरेसा वेळ सुद्धा आम्ही दिलेला आहे, पण त्यांनी दिलेल्या मुदतीत हे प्रश्न नाही सुटले तर ही बोंब आता पुढच्या काही दिवसांमध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनपर्यंत जाईल आणि या वॉर्ड ऑफिसरच्या गेटला आणि कॅबिनला महाराष्ट्र सैनिक नक्की टाळं लावा आंदोलन करतील. अतिक्रमणाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, रस्त्यांच्या खड्ड्यांचा विषय असेल किंवा प्रदूषणाचा विषय असेल, या सगळ्या प्रश्नांवरती पुढच्या काही 15 दिवसामध्ये ठोस अशी कारवाई होईल असा एक शब्द वॉर्ड अधिकारी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी या क्षणी आम्हाला दिलेला आहे. जर हे नाहीच झालं तर महाराष्ट्रात नवी मुंबईतल्या सर्व 8 वॉर्ड ऑफिसवरती हिंसक आंदोलन जर झालं तर त्याला महापालिका अधिकारी आणि प्रशासन जबाबदार असेल.
नवी मुंबईतील सिडकोच्या गृहनिर्माण योजनेतील घरांच्या अव्वाच्या सव्वा किमतींमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. वाशी आणि खारघर परिसरात सिडकोनं उभारलेल्या घरांच्या किमतींनी सामान्य नागरिकांचे बजेट कोलमडले आहे. माहिती अधिकारात RTI समोर आलेल्या धक्कादायक माहितीनुसार जे घर केवळ 35 लाख रुपयांना बांधले जाते ते सिडको चक्क 74,10,000 रुपयांना विकत असल्याचा आरोप आहे. काही घरांची किंमत तर 96 लाखांपर्यंत पोहोचल्याचं म्हटलं जात आहे. याहून अधिक धक्कादायक म्हणजे आमदार, खासदार आणि सनदी अधिकाऱ्यांसाठी उभारल्या जाणाऱ्या प्रकल्पातील घरांच्या किमती या सर्वसामान्यांसाठीच्या घरांपेक्षा कमी आहेत. परवडणाऱ्या घरांच्या नावाखाली सिडको 100 ते 120% नफा कमवत असल्याचा गंभीर आरोप होतोय. या महागड्या घरांकडे अनेक नागरिकांनी पाठ फिरवली असून 18,000हून अधिक घरे सिडकोकडे परत करण्यात आली आहेत. सिडकोनं अजूनही किमती कमी करण्याबाबत कोणती ठोस भूमिका न घेतल्यानं सामान्य माणूस इतकी महागडी घरे कशी खरेदी करणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सर्वात प्रथम जेव्हा आम्हाला हा विषय कळाला की सिडकोनी 75 लाख ते 1 करोडपर्यंतची घरं जाहीर केली आहेत ते सोडतधारकांसाठी, तेव्हा आम्ही सिडकोकडे RTI मध्ये मागणी केली आणि त्याच्यामध्ये एकदम धक्कादायक खुलासा झाला की सिडको जे घर त्यांच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटनी मार्केटिंग डिपार्टमेंटला पाठवलेल्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हणते की आमची कन्स्ट्रक्शन कॉस्ट ही जवळजवळ 29 लाख रुपये आहे. तर ती जी घरं बांधलेली आहेत त्या घरांना ही सिडको आताच्या लॉटरीमध्ये 74 ते 75 लाख रुपयामध्ये विकते. ह्याच जी घरं जी इंजिनिअरिंग डिपार्टमेंटनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ती स्वस्तात बांधली गेली आहे, तर आमचा सिडको MD ना हा स्पष्टपणे प्रश्न आहे की जर ती घरं बांधली जातात 25-30 लाखाला, तर ती का एवढी महाग विकली जातात?
एकंदरीत सिडकोने ही योजना नक्की कोणासाठी राबवली ह्याच्यावरती आज महाराष्ट्रातील सर्वसामान्य तरुणांना पडलेला एक प्रश्न आहे. घराची कन्स्ट्रक्शन कॉस्ट 35 लाख आहे आणि घराची विक्री किंमत 75 लाख आहे, 1 करोड आहे, 40 लाख आहे. मग ही योजना कोणासाठी आहे? तुम्ही पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली घरांची लॉटरी काढली, सर्व नागरिकांसाठी ती ओपन करून दिली, घराच्या किमती जाहीर केल्या आणि वरून तुम्ही सुद्धा आश्वासन दिलं होतं की घरांच्या किमती कमी करू. किमती तर तुम्ही केल्या नाहीत. आम्हाला त्या उलट माहिती अधिकारामध्ये माहिती भेटल्याप्रमाणे त्या घराची कन्स्ट्रक्शन कॉस्ट 35 लाख आहे. म्हणजे तुम्ही एकंदरीत एक मिक्सर लावलाय का ब्लॅकचा व्हाईट करण्याचा?
कुठेतरी लोकांना लुबाडणं थांबवलं पाहिजे. तुम्ही वर्क ऑर्डर, जी वर्क ऑर्डर तुम्ही दिली, ती वर्क ऑर्डर देताना बिल्डरने प्रति स्क्वेअर फूटचा रेट तुम्हाला 2400 ते 2600चा दिला होता. मग आता ह्या घरांची विक्री करताना तुम्हाला एवढे रेट महागडे का पडतायत? 25,000 स्क्वेअर फूट, जो माणूस 6 लाखाचं उत्पन्न घेतो, जो अल्प उत्पन्न गटातला आहे, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातला आहे, तो माणूस कसंही घर घेऊ शकतो 75 लाखाचं? कशा प्रकारे तो 40, 50, 45 लाखाची घरं घेऊ शकतो? कोणती बँक त्यांना गृहकर्ज उपलब्ध करून देणार आहे? तुम्ही कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक करणं खूप गरजेचं होतं. ज्या ठिकाणी तुम्ही लॉटरी जाहीर केली, घरांचा बांधकाम खर्च, तुमची वर्क ऑर्डर, ह्या सगळ्या गोष्टी जर का मॅच केला तर हे घराची किंमत 16, 17, 18 लाख होती. कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही एवढी महागडी घरं लोकांकडून वसूल करून घेताय?
रायगडच्या नागोठणेत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नीनं प्रियकर आणि मैत्रिणीच्या मदतीनं पतीचा खून केल्याचं उघड झालंय. नागोठणे पोलिसांनी अवघ्या 24 तासात या गुन्ह्याची उकल करत तीनही आरोपींना ताब्यात घेतलंय. मृत कृष्णा नामदेव खंडवी वयवर्ष 23 याचा खून त्याची पत्नी दीपाली निरगुडे वयवर्ष 19, प्रियकर उमेश महाकाळ वयवर्ष 21 आणि मैत्रीण सुप्रिया चौधरी यांनी केला. इंस्टाग्रामवरील प्रेम प्रकरणच कृष्णाच्या जीवावर बेतलं. दीपालीनं बनावट इंस्टाग्राम खाते वापरून कृष्णाला जाळ्यात ओढलं. 10 ऑक्टोबर रोजी त्याला नागोठणे ST स्टँडवर बोलावून अपहरण करण्यात आले. वासगावच्या जंगलात येऊन ओढणीनं गळा आवळून त्याचा खून करण्यात आला. ओळख पटू नये म्हणून मृतदेहावर रासायनिक पदार्थ टाकून मोबाईल फोडून फेकून दिला. पुरावे नसतानाही पोलिसांनी CCTV footage, mobile call details आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा छडा लावला. पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कामगिरीबद्दल पोलिसांचं कौतुक होत आहे. सोशल मीडियावरील अनोळखी व्यक्तींवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन रायगड पोलिसांनी नागरिकांना केलं आहे.
आरोपी नंबर 2 महाकाळ यांनी स्कार्फ आणि रुमाल घेतला. स्कार्फ त्या सुप्रिया चौधरी हिला बांधायला सांगितलं आणि स्वतः त्यांनी रुमाल बांधला. त्यानंतर मयत हा खंडवी आल्यानंतर त्यालासुद्धा स्कार्फ दिला, मास्क दिला आणि ते तिघंजण मोटरसायकलवरनं, त्यामध्ये सुप्रिया चौधरी ही बोलली की माझे भाऊ आणि वहिनी ज्या ठिकाणी प्रेम करतात आपण त्या ठिकाणी जाऊ. अशा प्रकारे हे तिघंजण गाडीवर बसून निघून गेले. ते 10 वाजण्याच्या सुमारास निघून गेले. त्यानंतर 10:25 10:27च्या दरम्यान आम्ही जेव्हा चेक केलं, ॲनालिसिस केलं, तर मैताचा मोबाईल त्यामध्ये आम्हाला स्विच ऑफ मिळून आला. स्विच ऑफ मिळून आल्यानंतर API Sachin Kulkarni यांना त्यामध्ये डाऊट आला की बाबा मोबाईल का बंद आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही तपासाची सूत्र चालू केली. त्यामध्ये आम्हाला आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ॲनालिसिस केल्यानंतर एक टीम तात्काळ नाशिकला रवाना केले. नाशिक या ठिकाणी रवाना केल्यानंतर टीमच्या मदतीने आम्ही इथे 2 नंबरचा आरोपी उमेश महाकाळ आणि सुप्रिया चौधरी यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना आज रोजी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मैताची पत्नी ही दीपाली निरगुडे हिनेसुद्धा गुन्ह्याची कबुली दिली आणि प्रेमात अडसर येतो म्हणून त्या तिघांनी मिळून मयत खंडवे याचं कट कारस्थान करून त्याचा खून केला.
रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील भादाव येथील SS Nikam English School and Junior कॉलेजमध्ये वरदाताई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व AI centre या अत्याधुनिक विद्यालयाचा नामकरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या लॅबला वरदाताई सुनील तटकरे यांचं नाव देण्यात आलंय. या सोहळ्याला खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, वरदा तटकरे यांच्यासह संस्थेचे प्रमुख मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी उपस्थितांशी संवाद साधत सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. हे अत्याधुनिक केंद्र माणगावसह परिसरातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि रोबोटिक्स सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचे शिक्षण आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना देखील मिळणार आहे. नव्या पिढीला भविष्यातील कौशल्यांसाठी सक्षम करणं हा या लॅबचा मुख्य उद्देश आहे. डॉक्टर निकम यांनी ग्रामीण भागात आधुनिक इंग्रजी माध्यमांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. या शाळेचा आणि महाविद्यालयाचा निकाल नेहमीच 100% आसपास राहिला आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये स्थानिक विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा यासाठी संस्थेकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. हे केंद्र विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचं पाऊल आहे.
गेली अनेक वर्ष वैद्यकीय सेवेमध्ये तमाम माणगावकरांना, रायगडकरांना सेवा देणारे डॉक्टर निकम साहेब यांनी अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून इंग्रजी माध्यमाचं शिक्षण या सगळ्या परिसरामध्ये सुरू केलं. नवीन नवीन शिक्षण क्षेत्रामध्ये होणारे बदल आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध व्हावेत असा सातत्यपूर्ण प्रयत्न डॉक्टर निकम साहेब त्यांच्या विश्वस्तांनी या ठिकाणी नियमितपणाने केला. अध्ययन देणारा अध्यापक वर्ग असेल, शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, पालक असतील, या सर्वांनी त्या बाबतीमध्ये अतिशय उत्तम पद्धतीने समरसता दाखवली. आज AI centre आणि रोबोटिक लॅब अशा पैचं आधुनिक तंत्रज्ञानाच्यासाठी आवश्यक असणारं शिक्षण पहिलीपासून आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावं असा अभ्यासक्रम आज या संस्थेमध्ये या ठिकाणी सुरू झाला. मी आभार मानतो की या संबंध आवाराला, या लॅबला, रोबोटिक लॅबला, AI सेंटरला त्यांनी माझ्या सुविध पत्नीचं नाव दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि ते नाव देत असताना मी या निमित्ताने एक ऋण व्यक्त करतो की गेले 44 वर्ष मला माझ्या पत्नीने साथ दिली.
सुसंस्कृत मुलांचं संगोपन करत ते आज समाजकारणामध्ये वावरत आहेत. त्याच्यामुळे नाव दिल्यामुळे एका परीने इतक्या वर्षाच्या सेवेचा एक तऱ्हेचा आदर त्यानिमित्ताने झाला आहे असं मला नक्कीच त्या ठिकाणी वाटतं.
रत्नागिरीमध्ये शिवसेनेनं आपली संघटनात्मक ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली आहे. जिल्ह्याच्या राजकीय पटलावर आपली छाप उमटवण्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी रत्नागिरीत उपस्थिती लावली आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा पार पडला. याप्रसंगी eknath shinde यांनी शिवसैनिकांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मार्गदर्शन केले. यावेळी येत्या निवडणुकांमध्ये महायुती भगवा डौलानं फडकवेल आणि मोठं यश प्राप्त करेल. विरोधी पक्षांना आतापासूनच आपला पराभव डोळ्यासमोर दिसू लागलाय असं म्हणत त्यांनी विरोधकांना लक्ष्य केलंय. eknath shinde यांनी कार्यकर्त्यांना एकजूट राहण्याचं आणि तळागाळापर्यंत पोहोचण्याचं आवाहन केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक गावात महायुतीचा विजय निश्चित करण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्राणपणानं प्रयत्न करावेत असं आवाहनही त्यांनी केलंय. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या या दौऱ्यामुळे रत्नागिरीतील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारलं असून जिल्ह्याचे राजकीय वातावरण अधिकच तापले आहे.
आपल्याकडे जिल्हा परिषदांची संख्या ही मर्यादित आहे, नगरपालिकेच्या सदस्यांची संख्या मर्यादित आहे, पंचायत समितीच्या सदस्यांची संख्या मर्यादित आहे. आपण साहेबांना शपथपूर्वक शब्द दिला पाहिजे की साहेब जे तिकीट ज्या उमेदवाराचं जाहीर करतील तो आमच्या कुटुंबातला आहे असं समजून आम्ही त्याला फार मोठ्या मताधिक्याने निवडून आणू, ही देखील शपथ घेण्याची आजची बैठक आहे असं पालकमंत्री या नात्यानं माझं वैयक्तिक मत आहे. मी आता साहेबांच्या गाडीत मी साहेबांना सांगत होतो की एक वर्षामध्ये रत्नागिरी शहर असेल, चिपळूण शहर असेल, सगळी शहरं जी साहेबांच्या अखत्यारीमध्ये येतात त्याचं देखील सुशोभीकरण होणार, ती देखील स्मार्ट बनणार आहे आणि सगळी डांबरीकरण आणि कॉन्क्रिटिंगची कामं देखील तुमच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहेत. हे सगळं आम्हाला दिलं.
उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी रत्नागिरीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर महत्त्वपूर्ण भाष्य केले आहे. कार्यकर्त्यांना उमेदवारी हवी असते ही त्यांची स्वाभाविक भावना आहे, परंतु महायुती म्हणून आम्ही सर्व निवडणुका लढली असलो तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका देखील महायुती म्हणूनच लढणार असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. उमेदवारीचा अंतिम निर्णय हा devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच eknath shinde हे तिघे मिळून घेतील असं शिंदे यांनी नमूद केलं आहे. महायुतीत इतर घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या भावना देखील विचारात घेतल्या जातील, पण अंतिम निर्णय एकत्रितच असेल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मोठं यश मिळेल, महायुतीचा भगवा डौलानं फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. विरोधकांना आपला पराभव स्पष्ट दिसत असल्यामुळे ते आता रडीचा डाव खेळत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
कार्यकर्त्यांना वाटत असतं की आपल्याला सगळ्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे, सगळे निवडणुकीत सहभागी झाले पाहिजे. शेवटी काय, महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, महायुती म्हणून विधानसभा लढलो, स्थानिक स्वराज्य संस्था देखील आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. कार्यकर्त्याची भावना असते त्यामुळे, परंतु शेवटी निर्णय आहे जो आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही स्वतः आम्ही मिळून घेऊ त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना व्यक्त केली. तशी इतर जे आमचे महायुतीतले पक्ष आहेत ते त्यांच्याही कार्यकर्त्यांची भावना व्यक्त करतात. पण अंतिम निर्णय आम्ही घेऊ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या ठिकाणी महायुतीचा भगवा डौलाने फडकेल अशा प्रकारचं काम आम्ही 2.5 वर्षात मी मुख्यमंत्री असताना केले. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ते पुढे नेत आहेत त्याच वेगाने, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने. आणि म्हणून या निवडणुका महायुतीने आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था देखील मोठ्या फरकाने किंबहुना मोठं यश यामध्ये मिळेल. आणि हेही मी सांगतो, विरोधकांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे. पहिले निवडणुका लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या म्हणत होते, आता म्हणतात निवडणुका पुढे ढकला, पुढे ढकला, पुढे ढकला. हे सगळे एकत्र येऊन त्यांना विजयाची खात्री नाही म्हणून ते पुढे ढकला, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणूनच हे रडीचा डाव सुरू आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांनी काही किती लोक एकत्र आले तरीसुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल.
नवी मुंबईतील गरीब महिलांच्या दिवाळीत संकल्प सामाजिक संस्थेनं यंदाही आनंदाचा रंग भरले आहेत. संस्थेने आपल्या 29व्या वर्षाच्या परंपरेनुसार तुर्भे सेक्टर 21 येथे अत्यल्प दरात दिवाळीसाठी रवा, मैदा, साखर आणि डालडा वाटप केला आहे. रविवारी 12 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता A2 type रहिवासी संघ कार्यालयाजवळ हा विशेष कार्यक्रम पार पडला. यावेळी परिसरातील 300 गरजू महिलांना प्रत्येकी 2 किलो रवा, मैदा आणि साखर तसेच डालडा असे साहित्य वाटप करण्यात आले. नवी मुंबईचे CA AM Shetty आणि नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयाचे RMO doctor Rajesh Oturkar यांच्या शुभ हस्ते हे वाटप करण्यात आले. संकल्प संस्था गेल्या 29 वर्षापासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय आहे. विद्यार्थ्यांना वह्या, गणवेश, संगणक वाटपापासून ते हुशार गरीब विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी भरण्यापर्यंत अनेक उपक्रम संस्था राबवते. संस्थेच्या या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांच्या दिवाळीचा आनंद द्विगुणित झाला आहे. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
तर दरवर्षी रत्नागिरीमध्ये 10वीच्या मुलांसाठी SSC व्याख्यानमाला, तसेच तिथल्या शाळांना कम्प्युटर देणे, मुलांना वह्या पुस्तकं, जे मुले अफोर्डिंग नाही आहेत त्यांच्यासाठी फीजची, त्यांच्या शैक्षणिक जे फीज आहे त्याची व्यवस्था करणे इत्यादी अनेक उपक्रम ते गेले कित्येक वर्ष राबवत आहेत.